नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत आलेख चाळके. आपण आहोत विलेपार्ले येथे, विलेपार्ले सन सिटी या ठिकाणी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक, आद्य सरसंघचालक, यांच्या जीवनावर एक चित्रपट येऊ घातलाय. चित्रपटाचे निर्माते जयानंदजी शेट्टी आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, नव्यानेचा चित्रपट आपल्या प्रदर्शित आज होतोय आणि पहिलाच दिवस आहे, लोकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय, काय सांगाल?
प्रतिसाद आज डॉक्टरांमुळे प्रतिसाद जे आज मिळत आहे ते डॉक्टरांमुळे. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे संघाचे संस्थापक, त्यांच्यावर जे प्रेम आहे, त्यांनी जे देशाला एक दिशा दाखवली आहे, त्यामुळे आज लोकांचा प्रेम दिसतंय. लोक येतात. आता आमच्याकडे तिकीटची व्यवस्था नाही आहे, तरीसुद्धा लोक जास्त ओव्हरफ्लो होत चाललं आहे. आज अजून काही 5 थिएटरमध्ये आम्ही हे केलं आहे, परंतु ते प्रत्येक ठिकाणी एकदम हाऊसफुल आहे अशी स्थिती आहे. तर ते त्यांची पुण्याई आहे.
संघशताब्दीच्या निमित्ताने हा चित्रपट येऊ घातलेला आहे, तर त्या निमित्ताने आणि पुढचा आठवडाभर चित्रपट आपल्याला बघायला मिळणार आहे, तर त्या निमित्ताने तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
तर प्रेक्षकांनी फिल्म पाहावं एवढीच विनंती आहे, कारण जे काय कष्ट होते, जे काय त्रास होता या फिल्म बनवताना आम्ही जे काय अनुभवलेलं आहे ते आज ते पूर्ण झालेलं आहे. बऱ्याच वर्षाचं हे तपश्चर्या आहे या फिल्मच्या मागे. अनेक अडचणी आलेत मध्ये, परंतु ते पार करत आम्ही इथपर्यंत आलो. आज स्थिती फिल्म संपूर्ण पूर्ण झालेली आहे आणि आज रिलीज आम्ही करत आहोत. आणि आमचं एक आव्हान आहे लोकांना की त्यांनी फिल्म पाहावं आणि त्यांचं जे विचार आहेत, त्यांनी जे केलेलं कार्य आहे ते त्यांनी समजून घ्यावं. डॉक्टर हेडगेवार काय आहे हे लोकांनी समजावं, एवढंच विनंती आहे.
शेवटचा प्रश्न असेल की संघशताब्दी वर्षामध्ये हा चित्रपट लोकांमध्ये प्रदर्शित झाला आहे, तर तुमच्या नेमक्या भावना काय आहेत?
मला एक आनंद वाटतोय की संघाचे 100 वर्ष पूर्ण होतोय, शताब्दी वर्ष आहे आणि त्या ह्याच्यामध्ये हे फिल्म जे आहे, आज मी 30 वर्षापासून जे प्रयत्न केले, जे कष्ट घेतले, ते आज दिसून येतंय की आज मला समाधान आहे की मी आज 100 वर्षाच्या शताब्दी याच्यामध्ये हे फिल्म प्रदर्शित होत आहे.
खूपच चांगला प्रयास आहे हा. हा चित्रपट बनवण्यामागे जे काही दयानंद शेट्टी साहेबांनी टाकलेलं आहे, त्यांचं सर्वस्व भाग म्हणजे दाव लावून त्यांनी हा चित्रपट बनवलेला आहे. आपलं घर गिरवी ठेवून हा चित्रपट बनवलेला आहे. ही खूप मोठी भावना आहे. पण डॉक्टर हेडगेवार हे इतके मोठे आहेत आणि त्यांची जी प्रतिमा आहे ती इतकी मोठी आहे की एखाद्या सामान्य माणसाला सुद्धा ते इतकं प्रेरित करू शकतात. मला असं वाटतं की त्यांचं हे जे आत्मचरित्र जे बनवलेलं आहे ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचायला हवं. लहान मुलांनी येऊन हे खास करून पाहिलं पाहिजे आणि आपल्या हिंदुत्वावर आपल्याला गर्व असायला हवा. तेव्हा मला असं वाटतं की आपण जर Hindu असलो तर आपल्याला आपल्या हिंदुत्वाचा गर्व करून आणि त्याचा गौरव करण्यासाठी हा चित्रपट पाहायला हवा. तेव्हा एक खूप छान छान अप्रतिम कलाकृती इथे त्यांनी बनवलेली आहे आणि त्याच्यातून इतिहास त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा मी सगळ्यांना विनंती करेन की प्लीज तुम्ही या आणि हा चित्रपट पहा. मी एवढंच म्हणेन की संघाला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत, ही मोठी गोष्ट आहेच. त्याच्या मागे ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं किंवा ज्या ज्या लोकांनी त्याच्या मागे उभे राहिले त्यांचं कार्य हे खूप महान आहे. त्याच्यातूनच हे सगळे प्रेरित होऊन आज संघ इतका मोठा होऊ शकला आणि आज 100 वर्ष त्याची कीर्ती झालेली आहे. तेव्हा ऑफकोर्स सगळ्यांनाच मी त्याचं हार्दिक अभिनंदन करतो आणि मी म्हणेन की प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसानी, Hindu माणसानी येऊन हा चित्रपट पाहायला हवा आणि त्याला गौरव केलं पाहिजे. तेव्हा thank you very much मला इथे बोलवल्याबद्दल.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मुहूर्तमेढ ज्यांनी रोवली ते डॉक्टर हेडगेवार यांच्या जीवनावरती आधारित हा चित्रपट होता आणि अतिशय प्रेरणादायी हा चित्रपट आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की जितक्या जास्त लोकांपर्यंत हा चित्रपट पोहोचेल तेवढं जास्त या चित्रपटाचं मोल जे आहे ते लोकांना कळेल. आणि संघाला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि संघ इतका मोठा का आहे आणि त्याची मुहूर्तमेढ कशी रोवली गेली त्याचा हा सगळा प्रवास जो आहे तो जाणून घेण्यासाठी हा चित्रपट सगळ्या नागरिकांनी अवश्य बघावा अशी माझी इच्छा आहे.
उसी तरह हिंदुस्तान के लोग हिंदुस्तान पर शासन करें. हमने जो कुछ भी किया वो देशवासियों को जगाने का कार्य किया, मातृभूमि के भक्तों को जगाने का प्रयास किया है.
एक अनोखं संघटन आहे जे 100 वर्ष वाढतच राहिलं, पुढेही वाढतच राहील ह्या दिशेने चाललंय. आणि अशा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी पूर्ती होत असताना ही फिल्म येते आहे, ज्यात हा नारा होय मी म्हणतो हे Hindu राष्ट्र आहे हा कुठून आला, Hindu संघटनेची गरज, ह्याचं बॅकग्राऊंड काय होतं हे सुद्धा ह्या फिल्मच्या निमित्ताने लक्षात येणार आहे. आणि मला वाटतं आज जेव्हा संघ घराघरात पोचलाय, गावागावात पोचलाय, सर्व दूर जगभरात पोचलेला आहे, तर ह्या संघाची स्थापना कशी झाली, संघाची मूळ कसं ते निर्माण झालं हे सुद्धा संबंध फार मला वाटतं संयुक्त राहील ह्या वर्षामध्ये. आणि त्यामुळे मी जयानंदजीचे पण मनापासून आभार व्यक्त करतो की सर्व संघ स्वयंसेवकांसाठी तर हे प्रेरणा फिल्म होणारच आहे, पण संपूर्ण Hindu समाजाला या फिल्मचा निश्चितपणे लाभ होणार.
मैं कहता हूं यह Hindu राष्ट्र है, डॉक्टर हेडगेवार. इस फिल्म का आज मुंबई में रिलीज हुआ. उस रिलीज के कार्यक्रम में मैं आज आया. मैं हृदय से इस फिल्म के जो निर्माता है, निर्देशक है और जिन्होंने डॉक्टर हेडगेवार जी की भूमिका को 100% सुंदरता से साकार किया है, ऐसे जयानंद शेट्टी जी, इनका मैं धन्यवाद देता हूँ. स्वयंसेवक का समर्पण क्या हो सकता है, उसकी एक अद्भुत उदाहरण, ये एक आदर्श जयानंद शेट्टी जी और उनकी धर्मपत्नी है कि जिन्होंने अपना सर्वस्व दांव पर लगाकर, जो फिल्म के बैकग्राउंड के नहीं थे, बाहर का कोई पैसा उन्होंने इसमें नहीं लगाया, अपने पत्नी के गहनों से लेकर घर जो है उसको भी गिरवी रखकर उन्होंने इस फिल्म को बनाया है. पहले तो धन्यवाद जयानंद शेट्टी जी का. बात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की शताब्दी का वर्ष है. संघ तो सारी दुनिया जानती है, लेकिन पूजनीय आद्य सरसंघ चालक डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार जी को स्वयंसेवकों के बाहर कोई भी नहीं जानता, ऐसे अगर मैं कहूंगा तो ये अतिशयोक्ति नहीं है. इसका सबसे बड़ा कारण, डॉक्टर हेडगेवार जी प्रसिद्धि परांगमुख थे. उन्होंने कभी भी खुद की प्रसिद्धि होने नहीं दी और राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की भी उन्होंने प्रसिद्धि नहीं की, क्योंकि उनका ये कहना था संघ समाज स्वरूप बन जाए, संघ का प्रचार करे, संघ बड़ा हो ऐसा नहीं, संघ के माध्यम से देश बड़ा हो. और आज उनका स्वप्न साकार होते हुए दिखाई दे रहा है, जबकि इस देश को ऐसा प्रधानमंत्री मिला है जो गत 11 वर्ष से इस देश का प्रधानमंत्री है और सारी दुनिया अचंभित है कि कैसे एक व्यक्ति इतने बड़े लोकतंत्र को प्रभावित करता है, अपनी ओर खींच लेता है और भारत को एक महाशक्ति, आर्थिक महाशक्ति बनाने से लेकर दुष्ट राष्ट्रों से सुरक्षित रखने तक इतने सारे काम एक व्यक्ति कैसे करता है. तब हाल ही में 3 जगह पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने ये कहा है कि मेरा जो घड़ना है, मैं जो बना हूं, इसमें राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का बहुत बड़ा योगदान है. तो संघ कुछ नहीं करेगा लेकिन होगा सब कुछ, ये जो डॉक्टर हेडगेवार जी कहते थे, उनको विश्वास था मैं स्वयंसेवक निर्माण करूंगा और स्वयंसेवकों को पता है क्या करना है, और आज करोड़ों स्वयंसेवकों को पता है क्या करना है, वो कर रहे हैं. इसलिए भारत एक विशाल विश्वगुरु के रूप में सामने आता हुआ जल्द ही दिखाई देगा। करोड़ों स्वयंसेवकों ने इस फिल्म को देखना चाहिए और उससे भी अधिक 130-40 करोड़ हिंदुओं ने इस फिल्म को देखना चाहिए, ताकि ये Hindu राष्ट्र था, Hindu राष्ट्र है और Hindu राष्ट्र रहेगा। यह जो एक उद्गार डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार जी का है, ये यथार्थ है, 100% सत्य है। इसकी अनुभूति आज जो आ रही है, इसके पीछे डॉक्टर हेडगेवार जी का जो समर्पण है वो अद्भुत समर्पण है। इसे देखने का एक बेहतरीन अवसर यह सुंदर चित्रपट है।
यहाँ राम कृष्ण ने जन्म लिया, यहाँ केशव ने एक प्रण लिया, देकर एक सूत्र हमको बांधी गांठ विराट है. मैं कहता हूँ ये Hindu राष्ट्र है, मैं कहता हूँ ये Hindu राष्ट्र है, हाँ ये Hindu राष्ट्र है, Hindu राष्ट्र है, Hindu राष्ट्र है, Hindu राष्ट्र है.